छत्रपती संभाजीनगर शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तणाव वाढत चालल्याचं पाहायला मिळतंय. जवाहरनगर परिसरात काही व्यक्तींकडून मतदान कार्ड जमा करत मतदान न करण्यासाठी पैसे दिल्याचा व्हिडिओ व्हायरल होताच जवाहरनगर पोलिसांनी संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. अशोक रामभाऊ वाकोडे असे पैसे देणाऱ्याचे आणि नदीम पठाण असे पैसे घेणाऱ्याचे नाव असल्याची माहिती जवाहरनगर ठाण्याचे निरीक्षक अशोक शरमाळे यांनी दिली. पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांना एक व्हिडिओ आला होता. त्यात आरोपी अशोक वाकाडे हा इंदिरानगरमध्ये नदीम पठाणला 1000 रुपये देऊन त्याचे आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र आपल्याकडे ठेवून घेत असल्याचं समोर आलं. या व्हिडिओची कावत यांनी गंभीर दखल घेतली. 1000 रुपये घेऊन आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र आमच्याकडे ठेवायचे. त्याने यापूर्वी किती मतदारांना पैसे वाटले, त्याच्याकडे आणखी काही मतदारांचे आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र आहे का, याची चौकशी पोलीस करत आहेत.